Prashant कोरटकरला 28 तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आणि त्यामुळे पुढचे 3 दिवस कोरटकरचा मुक्काम जो आहे तो पोलीस कोठडीत असणार आहे. कोल्हापूर पोलिसांनी आरोपीच्या 7 दिवसांच्या पोलीस कोठडीची मागणी केली होती आणि त्यानंतर कोर्टानं हा निर्णय घेतला आणि यावेळी कोरटकरला घेऊन जाताना शिवप्रेमी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं आणि यावेळी कोरटकरच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. तर उदय लाड आणि जयदीप शेळके यांनी कोरटकरवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. बापू,
मोबाईलमधला डेटा त्यांनी त्याला काय म्हणतो, मोबाईल आपण हे केलेलं आहे, फॉर्मॅट केलेला आहे. आता मी जेव्हा माहिती घेतली तेव्हा फॉर्मॅट करणे, डिलीट करणे, इरेज करणे याच्यामध्ये खूप मोठा फरक असतो. त्यामुळे फॉर्मॅट केलेला डेटा बरेचदा मिळूसुद्धा शकत नाही. आता आरोपींचं म्हणणं असं आहे कोर्टामध्ये की त्यांच्या मोबाईलवरून यांना फोन आलेला आहे हे सिद्ध झालेलं आहे जवळपास. त्यामुळे बाकीचा डेटा कशाला पाहिजे, त्याची काय गरज आहे? त्याची गरज आहे कारण की मोबाईल हे जर माध्यम असेल धमकी देण्याचं तर याच्यापूर्वी तुम्ही कोणाकोणाला काय काय पाठवलं, यांच्याशी संवाद झाल्यानंतर तुम्ही कोणाकोणाला काय पाठवलं, कोणाला काय कळवलं, हे सुद्धा कळणं आवश्यक आहे.
हे एका उन्मादातून त्यानं फोन केलेला होता, आता हे सिद्ध झालंय. आणि त्या व्यक्तीला वाचवणारी कुठली तरी यंत्रणा आहे म्हणूनच एक महिना झाला तो सापडत नाही आणि एक महिन्यानंतर तो सापडतो. ती पूर्ण त्याला कोणी तर सपोर्ट करत असल्याशिवाय होणार नाही. ती कुठली यंत्रणा आहे ती पोलीस दलानं शोधून काढावी.
Prashant कोरटकरला कोल्हापूर पोलिसांनी अटक केली असून महिनाभरानंतर तो पोलिसांच्या हाती लागला. कोरटकर त्याला मदत करणाऱ्या बुकीच्या टीपमुळे अडकला. कोरटकर चंद्रपूरमध्ये लपला असताना बुकी धीरज चौधरीनं त्यांची राहण्याची व्यवस्था केली आणि त्यानंतर पोलिसांनी बुकी धीरज चौधरीला ताब्यात घेत चौकशी केली. यावेळी बुकीने दिलेल्या माहितीमुळे पोलिसांनी त्याचा शोध घेत त्याला अटक केली. कोरटकरने ज्या रात्री इतिहासकार इंद्रजित सावंत यांना फोन केला त्यानंतर ती क्लिप व्हायरल झाली. याविषयीची पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देण्यात आली. त्या दिवशी तो पुढले काही दिवस नागपूरमध्ये होता असं कळतंय. त्यानंतर तो वेगवेगळ्या ठिकाणी असल्याचं देखील या ठिकाणी त्याच्या लोकेशनवर लक्षात आलं आणि अखेर त्याला तेलंगणात अटक करण्यात आली. पुढे बघूयात, झटका मटणाला मल्हार नाव देण्याचा निर्णय मंत्री नितेश राणेंनी घेतलाय आणि याला विरोध करत आमदार अनिल परब यांनी नितेश राणेंवर सडकून टीका केली आहे. सध्या एक नेपाळी अंगावर शाल घेऊन राज्यात फिरतोय आणि हिंदू धर्म मीच वाचवणार असं सांगत फिरतोय, अशी टीका नाव न घेता त्यांनी केली आहे.
माझ्या इकडे एक सोसायटीमध्ये एक नेपाळी वॉचमॅन आहे, अख्खा रात्र ओरडत असतो, जागते रहो, आणि त्याला असं वाटतं की त्याच्यामुळे आम्ही सगळे सुरक्षित आहोत. तसा एक नेपाळी महाराष्ट्रात फिरतोय आणि त्याला असं वाटतं त्याच्यामुळे हिंदू धर्म टिकलाय, त्याचा असा समज झालाय. हल्ली काय शाल बिल घेऊन अशी म्हणजे समज झालाय. अरे त्यांच्या जीवावर नाही, हिंदू धर्म सांभाळायला आम्ही समर्थ आहोत, आमच्यात तेवढी ताकद आहे हिंदू धर्म सांभाळायची.
नागपूर हिंसाचार प्रकरणी परिस्थितीची पाहणी केल्यानंतर काँग्रेस नेते हुसेन दलवाई यांनी मोठं विधान केलंय. संभाजी महाराजांना औरंगजेबाने ज्या पद्धतीने मारलं ती क्रूरता होती, मात्र औरंगजेबाने त्याचा भाऊ दाराशिकोला जसं मारलं होतं त्याच पद्धतीने औरंगजेबने संभाजी महाराजांनाही मारलं. मात्र संभाजी महाराजांना मारण्याचा आदेश दिल्यानंतर त्याला कसं मारावं हे मनुस्मृतीप्रमाणे पंडितांनी सांगितल्याचा दावा हुसेन दलवाई यांनी केला. इतिहासाचा हा पैलू फडणवीस मान्य करतील का असा सवालही त्यांनी उपस्थित केला. तसंच आपण वस्तुस्थिती नाकारून चालणार नाही असंही हुसेन दलवाई यांनी म्हटलंय. त्यामुळे दलवाईंच्या वक्तव्यानं आता नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता आहे.
औरंगजेबाने शंभू महाराजांना ज्या पद्धतीने मारलं ही क्रूरता होती, त्याच्या भावाला पण त्याने मारलं. दारा शिकोला ज्या पद्धतीने मारलंय तसंच शंभू राजांना पण मारलं. पण शंभू महाराजांना मारण्याच्या संबंधामध्ये आदेश दिल्यानंतर त्याला कसं मारावं हे मनुस्मृतीप्रमाणे पंडित लोकांनी सांगितलं आणि त्याप्रमाणे मारला गेला आहे. फडणवीस साहेब हे मान्य करतील का? वस्तुस्थिती तुम्ही अमान्य करून चालणार नाही.